की एलिझाबेथमुळे तुला ओळखलं जातं, तर ती एक सुरुवात कशी होती, तो सिनेमा कसा मिळाला तुला?
हां. सो त्याच्या सुरुवातीची सुरुवात सांगतो मी.
हम्म.
युनिव्हर्सिटी, पुणे युनिव्हर्सिटीमध्ये काही कोर्सेस आहेत की फिल्म मेकिंग, डिरेक्ट डिरेक्शन किंवा असं.
हा. हम्म. हा.
तर तसं कोर्स करणारी एक ताई, म्हणजे मी तिला ताईच म्हणतो, तर ती माझ्या शाळेत आली होती आणि मी तेव्हा तिसरीत होतो.
हा. हम्म.
आणि ती माझ्या शाळेत आली होती आणि मला म्हणली एक शॉर्ट फिल्म करायची आहे, करशील का?
हम्म.
म्हणलो ठीक आहे चालेल.
हम्म.
काय तेव्हा काय कळत होतं, मी म्हणलो ठीक आहे.
हा, किती वर्षाचा होतास तू तेव्हा?
तिसरीत म्हणजे किती, हो दहा एक वर्षाचा असेल मी.
अच्छा, तिसरीत असताना. हा.
तर तेव्हा ती म्हणली शॉर्ट फिल्ममध्ये एक रोल देते, रंगपेटी म्हणून माझी पहिली शॉर्ट फिल्म आहे आणि अशी पाच सात मिनिटाची आहे ती.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यात मग मी पहिल्यांदा काम केलं आणि त्यावेळेला मला पहिल्यांदा कळलं की ॲक्च्युली जे सीन कट होतात ते कसे होतात कट.
हम्म. हम्म.
कॅमेरा रोल थांबतो त्यावेळेला, त्यावेळेला शूटिंग होत नाही त्यावेळेला माहीत नव्हतं आणि तेव्हा ते कळलं.
हा. हा.
आणि मग त्याच्यानंतर त्याच शॉर्ट फिल्ममध्ये एक असिस्टंट डिरेक्टर होता, तर त्यांनी मला कास्ट केलं आणि मग तो बघून एक पहिला सिनेमा केला मसाला म्हणून.
हम्म. हम्म.
गिरीश कुलकर्णी आणि संदेश कुलकर्णी आणि अमृता सुभाष वगैरे सगळे होते त्यात आणि दिलीप प्रभावळकर होते.
हम्म.
तो मूवी बघून मग परेश काका परत माझ्या शाळेत आला की असं असं नाव कळलंय, पंढरपूरला शूटिंग आहे, करशील का?
हा. हम्म.
मी तेव्हा सहावीत होतो, एलिझाबेथचं हे झालं त्यावेळेला.
हा.
तर मी म्हणलो अरे बापरे, पंढरपूरला जाऊन राहायचं.
हम्म.
तो म्हणला हा फार वेळ नाही, दीड दीड एक महिना राहायला लागेल.
हा.
म्हणलो नाही पुण्यात नाही का शूट करता येणार? तर मग म्हणला नाही रे, ते जे घर दाखवलंय तिथून विठ्ठल मंदिराचा कळस दिसतो, तर ते पुण्यात कसं दाखवतात दाखवता येईल?
हम्म.
म्हणलं काही नाही, माझं घर आहे पुण्यात दुसरं, तिथून दगडूशेठ गणपतीचा कळस दिसतो, त्यामुळे करू शकतो आपण शूटिंग. नाही रे असं नाही होणार. मग हो नाही हो नाही करत म्हणलं ठीक आहे करू. आणि मग गेलो तिकडे आणि पंढरपूर एवढं वेगळं नाहीये पुण्यापेक्षा, म्हणजे तेव्हा तरी एवढं वाटलं नाही. आणि छानच वाटलं मला तिथे गेल्यानंतर. सो असा अनुभव होता.